बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा असल्यानं त्यावर आधारित उद्योग आणण्यासाठी माझा प्रयत्न आहे. तसंच दोडामार्ग तालुक्यातील आडाळी MIDCमधील भूखंड दर कमी करण्यासाठी आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत लवकरच बैठक घेतली जाईल. येत्या 15 दिवसात हे निर्णय होतील. तर ज्यांनी जागा अडवून ठेवल्यात अशा उद्योजकांना नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली.
पुढच्या 15 दिवसामध्ये दीपक भाई म्हणजे ह्या भागातल्या, कारण तो आडाळी हा जो विषय आहे तो इथल्या इकडच्या लोकांचा आहे, कणकवलीच्या आणि लोकांचा नाही. ह्यांच्याबरोबर बसून किती पैसे कमी करायचे त्या प्लॉटचे, हा निर्णय 100% उद्योगमंत्री म्हणून मी करेन, हा मी तुम्हाला शब्द देतो. पर्यटनाला जो उद्योगाचा दर्जा दिलेला आहे त्याच्यामध्ये लार्ज बेसिसवर काही सुरू करता येईल का, त्याचा पाठपुरावा माझ्याकडनं होईल. आणि मेडिकल कॉलेजच्या बाबतीमध्ये सांगतो की पुढच्या दौऱ्यामध्ये मला जो कॅबिनेट मंत्री म्हणून अधिकार आहे त्या संदर्भामध्ये मी अधिकृत मिटिंग घेतली तर परत ते हे होतं, पण मी त्यांच्याशी चर्चा करून त्याच वेळी तुमची पत्रकार परिषद घेऊन सांगेन की असं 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 होणार आहे. दोन चार गोष्टी आडाळीच्या बाबतीमध्ये थोडी जी तांत्रिक बाब निर्माण झाली होती की आडाळीच्या जमिनीचे रेट हे हाय होते, जास्त होते, त्याच्यामुळं आडाळीतला उद्योजक यायला धजावत नव्हता. आचारसंहिता विधानसभेची संपल्यानंतर पुन्हा एकदा मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर आता आडाळीचे रेट कमी करण्याचा आपण निर्णय करतोय. पण ते निर्णय करत असताना मी एकट्यानं करून उपयोगाचे नाही, ह्या सगळ्या लोकांशी मी पुढच्या 8 दिवसामध्ये बोलेन, ते रेट कमी करेन. त्याच्यानंतर उद्योजक, सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा आहे, त्याच्यामुळे पर्यटनावर आधारितच आम्हाला काहीतरी करावं लागेल, पर्यटनाच्या दृष्टीनं रोजगार निर्मिती करावी लागेल आणि त्याच्यातनंच आपल्याला मुलांना इथं थांबवावं लागेल. सुरू नाही, सगळ्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत, फक्त एक त्यांना पर्याय कोर्टामध्ये जायचा असतो. अनेक लोक कोर्टामध्ये गेलेली आहेत, तिथंसुद्धा आपण जोरदार लढतोय. मंत्री आहे. आणि दुसरं एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याला पण सगळ्यांना माहिती आहे की जो उद्योजक असतो त्याला आपण विनंती करू शकतो, आपण जबरदस्ती करू शकत नाही. दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली फार्मास्युटिकलच्या सगळ्या उद्योजकांची बैठक झालेली आहे. 10 ते 12 उद्योजक होते, त्यांनी आडाळीमध्ये यायचं मान्य केलेलं आहे आणि दीपकभाईंची तब्येत बरी झाल्यानंतर आम्ही आडाळीचा तो सर्वे करू, फार्मास्युटिकलवाले आडाळीला यायला तयार झाले. एक लक्षात घ्या, मायनिंग हे काय स्पष्ट सांगायचं कुठच्या पुढाऱ्यांना आणलेली हे नाही. मायनिंगच्या ह्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट जागा आयडेंटिफाय करतं आणि स्टेट गव्हर्नमेंटला सांगतं. सेंट्रल गव्हर्नमेंटनं एखादी जागा सांगितल्यानंतर ती मायनिंगची, त्याला परमिशन द्यायची की नाही हे नक्की स्टेट गव्हर्नमेंट ठरवतं. पण ते मायनिंगचंच जर पोटेन्शियल असेल तर दुसरं काय करणार तुम्ही?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.